Bigg Boss मराठीच्या घरात या आठवड्यात नॉमिनेट झालेले सदस्य आहेत निक्की तांबोळी, अरबाज पटेल, सूरज चव्हाण, वर्षा उसगावकर आणि जान्हवी किल्लेकर. आणि त्यामुळे या आठवड्यात कुठला सदस्य घराबाहेर पडेल याची प्रेक्षकांना जास्त उत्सुकता आहे. तर प्रेक्षक आपल्या आवडत्या स्पर्धकाला वोट देऊन या आठवड्यात सुरक्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता जान्हवीसाठी पहिल्या पर्वाचा स्पर्धक आणि अभिनेता पुष्कर जोगने सोशल मीडियावरून वोट अपील केलंय. जान्हवी आणि पुष्कर यांची मैत्री असल्यामुळे पुष्कर नेहमीच जान्हवीला सपोर्ट करताना दिसतोय. तर जान्हवीचा खेळसुद्धा सुधारताना दिसतोय. आधी ती ए टीममधून खेळत होती आणि तिचा खेळ प्रेक्षकांना अजिबात आवडत नव्हता. तर तिने केलेल्या चुकांसाठी तिला जेलमध्येही राहावं लागलं. पण मागील काही दिवस जान्हवी इंडिव्हिज्युअल खेळताना दिसते आणि प्रेक्षकांना तिचा खेळ आवडताना दिसतोय. तर आता तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कुठल्या सदस्याला वोट करून सपोर्ट करत आहात आणि बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.